पण मला एक नम्रपणे तुम्हाला विनंती करायची आहे, ती म्हणजे काही काळ हा मोबाईल जरा बाजूला ठेवूया, टीव्हीचं बटन जरा बंद करूयात आणि परत एकदा पुस्तकांकडे वळूयात. आपल्या शिकल्या सवरलेल्या लेकरांच्या हातात संध्याकाळी महामानवांची पुस्तकं द्या आणि त्याला सांगा, बाळा उघड पुस्तक आणि वाच मोठ्यानं, कळू दे मला शिवरायांनी स्वराज्य कसं स्थापन केलं, कळू दे मला महात्मा फुल्यांनी कितव्या वर्षी शाळा काढली, कितव्या वर्षीचं पोरग आज आमचं झुलत रस्त्यानं चाललंय, ही आमची व्यथा आहे. एकविसाव्या वर्षी महात्मा फुले शाळा करतात बहुजना समाजासाठी या देशात, आणि तितक्या वर्षाचं पोरग आमचं तोंडात गुटखा आणि संध्याकाळी बाटलीशिवाय झोपत नाहीये. ही जर अवस्था असेल तर काय करणार आहात तुम्ही? आणि हे सगळं जर तुम्हाला मला थांबवायचं असेल तर लक्षात घ्या, आमच्या मुक्तीचे मार्ग, आमच्या उत्थानाचे मार्ग हे पुस्तकातून जातात, हे शाळेतून जातात, हे विद्यापीठांमधून जातात, ते मंदिरातून जात नाही, ते तिथून जात नाही. कितीही देव आले आणि कितीही मार्गशीर्षाचे गुरुवार बायकांनी केले आणि कितीही सत्यनारायण घातले तरी आमच्या देशातली बाई कलेक्टर होत नसते. त्याच्यासाठी सावित्रीचं शिक्षण, महात्मा फुल्यांचं शिक्षण आणि बाबासाहेबांचं संविधान आणि शाहूचं आरक्षण असावं लागतं.